आपल्याला द्यायचा बी नाही, त्याच्यामुळे आपण आता आपण सागरला शब्द दिला जेव्हा ऐकीन तेव्हा तुम्हालाच देईल, त्याच्यामुळं आपण काय किंमत सांगू शकत नाही. आपल्यात शर्यतीचा नाद जास्त करून लोकांना, त्याच्यामुळं शर्यतीसाठी गरम बैल असलेला जरा चांगला, वासरं बी चांगली पडतात आणि चांगल्या दरानं बी जातात.
हा हा हा.
पोच जातो घर पोच जायचं म्हणल्यावर बैलाचा अडीच हजार रुपये घेतो, भाडं काय असेल ती
बर, किती किलोमीटर पर्यंत जात आहे आता?
काय पुण्यापर्यंत जातो, काय अडचण हो जातो, भाडं दिल्यावर जातो.
पुण्यापर्यंत? ह्याला कुठपर्यंत घेऊन गेला? ह्याला ह्याला कुठपर्यंत घेऊन गेला?
त्याला बारामतीपर्यंत नेला आतापर्यंत, इचलकरंजीला न्यायचा एक मोरल्या आठ दिवसात एक आहे.
मित्रांनो, मी आज अ, सध्या कार्तिकी वारीमध्ये आहे आणि एक जातीवंत सुंदर नाव आहे त्या बैलाचं. अ, कोसा खिलारमध्ये एक मस्त वळू आहे मित्रांनो. दादा नमस्ते.
नमस्कार.
किती वय आहे आता बैलाचं?
ही अडीच वर्ष झाले याला,
बर, किती जाते?
एक दीड महिना झाला दात लावला, दुसरा झाला याला.
बर, कुठून खरेदी वगैरे केलता काय?
ही सागर बिराजदार मेंढीगिरी जत बाजी बैलाचे मालक त्यांच्याकडे घेतलाय आपण.
बर. आ, आता सध्या गाईसाठी चालू आहे.
चालू आहे की
दर वगैरे किती ठेवला काय?
एकवीसशे रुपये.
कुठल्या बैलाचं ती काय तुम्ही?
ही सीतापूर खाणीचा आहे, तांडूरच्या राजाच्या पोटचा आहे.
तांडराजाचं.
हा
बर, आ, कितीला घेतलेला?
हे लय दिले तर आपण पण काय सांगायचं नाही, आपल्याला द्यायचा बी नाही, त्याच्यामुळे आपण आता आपण सागरला शब्द दिला जेव्हा ऐकीन तेव्हा तुम्हालाच देईल, त्याच्यामुळं आपण काय किंमत सांगू शकत नाही.
बर बर बर. आ, इथं मागतात का काय इथं वारीमध्ये?
मागते की होय मागते की नाहीत नाही द्यायचं नाही.
बैल देणार का तुम्ही? एक मिनिट. आता किती गाई वगैरे किती झाले आता?
हे जी आपल्या आल्यावर बेचाळीस गाय झाली हा, सागरनं काय एक पंधरा वीस गाय धावलेली.
हा, बर बर. काय म्हणजे आता सगळेजण म्हणतात अं, कोसा खिलार आहे, ही आहे, ती आहे, आम्ही ही बघून बघून घेतलंय, तुम्ही काय बघितलं?
महत्वाचं आपण ही खान बघितली सीतापूर खान, कारण आपल्याकडे पहिला शंभून बैल होता, बैल गायाला बी कधी कमी नव्हता, सात सात आठ आठ गाय दिवसाला काढायचा आणि डरकी बंद करत नव्हता.
बर. हा हा हा. बर बर
तसाच हे बी आहे, हे आता वारीत आहे तरी दोन दिवस झाले डरकी बंद नाही.
बर बर. तुम्ही काय म्हणजे काय बघताय? सगळेजण म्हणतात ही बघितलं गरम.
आपल्याला गरम बैल लागतो हा, त्याच्यामुळे ना
त्या भागात म्हणजे काय स्थानिक जातीला कोणत्या जातीची पैदास होते जास्तीत जास्त?
आपल्यात शर्यतीचा नाद जास्त करून लोकांना, त्याच्यामुळे शर्यतीसाठी गरम बैल असलेला जरा चांगला, वासरं बी चांगली पडतात आणि चांगल्या दरानं बी जातात.
हा हा हा. बर बर. दर वगैरे किती ठेवला काय?
एकवीसशे रुपये.
घरपोच वगैरे काय तिथं लिहिलंय मागं आम्ही बघतोय.
नाही घरपोच जातो, घरपोच जायचं म्हणल्यावर बैलाचा अडीच हजार रुपये घेतो, भाडं काय असेल ती
बर, किती किलोमीटर पर्यंत जात आहे आता?
काय पुण्यापर्यंत जातो, काय अडचण हो जातो, भाडं दिल्यावर जातो.
पुण्यापर्यंत? ह्याला कुठपर्यंत घेऊन गेला? ह्याला ह्याला कुठपर्यंत घेऊन गेला?
त्याला बारामतीपर्यंत नेला आतापर्यंत, इचलकरंजीला न्यायचा एक मोरल्या आठ दिवसात एक आहे हा हुपरी पशी.
बर. हा हा. फारच सुंदर मित्रांनो वळू आहे, माप वगैरे बघू शकता त्याचं. आता कार्तिक वारीमध्ये आलेला आहे. आणि हा हे पलीकडच्या बैलाबद्दल जरा सांगा आपल्याला, तुमचंच आहे ना ते?
हो सांग. हा आपला जाईल
मित्रांनो, त्यांच्याच दावणीचा एक कपिला खिलार वळू आहे सध्या. हा, ह्या बैलाबद्दल सांगा आपल्याला, किती वय आहे किंवा काय, कुठून घेतलेला काय?
त्यानं एक पंधरा दिवस झाला दात लावलेला आहे.
बर
ही आडीवच्या सर्जाच आहे.
बर. आडीचं सर्जा म्हणजे हीच ना?
हा आडीवच्या सर्जाच आहे. ही आपल्याला आपलं एक दोस्त आहे प्रवीण शिंदे म्हणून, आणि योगेशने आपल्याला आपला एक बैल वारला, वारल्यानंतर मागल्या एक चार महिन्यापूर्वी आपल्याला आणून दिलेला आहे बैल.
बर. हा. किती वय असताना घेतलं?
आपण याची किंमत बिंमत काय दिली नाही, आपल्याला हायस आणून दिलेला आहे बैल.
नाही, पण किती वय असताना घेतलेला?
एक चार महिने झाले दिला आपल्याला ते.
चार महिने.
आता किती वय आहे त्याचं?
आता सव्वा दोन वर्ष झाला असेल.
याला काय चालू केलं गायला?
ह्याची सत्याऐंशी काही झाली टोटल आतापर्यंत.
सत्याऐंशी.
आदतमध्ये चालू झालाय.
बरं बरं. ह्याची काय गुणवैशिष्ट्य काय सांगचाल?
वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्या शरीराला पिळ आहे.
कपिला म्हणलं की जरा वेगळं काहीतरी सांगा जरा.
कपिलामध्ये शरीरात ह्याच्या पिळ आहे आता चालूला, म्हणजे कमी वयात चांगला शरीराला पिळ आहे ह्याच्या.
हां. बर.
दुसरी गोष्ट रागलं ह्या बैलाला. आता मगाशी ते गाय धावली, बऱ्याच जणांनी बघितलं असेल आणि मिरवणुकीत बी तुम्ही बघितलं असेल बैल कसा करत होता.
हां. आता इथं वारीत गाई लावला काय? वारीत आता गाई लावला का इथं?
हो, गाय धावली की
बरं बरं. ह्याला काय, ह्याला गाई लावली काय?
त्याची नाही, त्याला आपण जाऊन लावायची. ती जरा लय आपदा करते, गरम बैल असल्यामुळे त्याला नाही चालत.
बरं बरं. हा कसा आहे म्हणजे हँडलिंग कसं, हँडल कसं करता ह्याला?
करायचं तसंच गोंधळत गोंधळत हातावर घ्यायचा. एक जणाची सवय लावली त्यामुळे मला आणि घरच्यांना या भावाला काय करत नाही.
हां हां हां. ह्याला ह्याला पण घरपोच जातं?
अतिशय गरम, कपिलामध्ये लय गरम, सर्जासारखाच गरम आहे बैल.
हां हां. अडीच तासाच्या म्हणजे पलीकडचा का अलीकडचा आहे?
ही आड्याला सर्जा.
हे अलीकडचा ना?
हा
बरोबर. ह्याला बी घरपोच घेऊन जाताय ना?
हा, ह्याला बी नेतो घरपोच.
ह्याला कुठपर्यंत घेऊन गेलाय?
ह्याला बी न्यायला तसं तिकडं मोवळ बिवळ कर गेलाय भरपूरदा.
हां.
हं मोवळा नेलता, बारामतीला नेलता दोनदा.
व्यायाम वगैरे काय देताय कसं काय छकडीला वगैरे?
व्यायाम असं नाही, छकडीला जात नाही, रेसला पळवला की आपण.
बर.
पण ही गरम असल्यामुळे छकडीला चालणार डायरेक्ट मैदानाचा असं धरून चालत नाही. त्या मोठ्या बैलाला झुकतो छकडीला, त्याला आपलं फेरं टाकतो आठ चार दिवसात.
हां हां
सवड गाय द्यायची लोड नसेल त्या दिवशी आपलं फेरं टाकायचं.
हां.
शर्यतीला बी पळतंय चांगलं.
जास्त कुठला गरम आहे? जास्त जास्त कुठला गरम आहे दोन्हीतला?
गरम दोन्ही पाहिजे, ती डरकी बंद करता आणि ही उकरायचं बंद करत नाही. दोन्ही एका चढीत एक आहे ते.
हां हां हां. चालते. धन्यवाद दादा आपल्याला माहिती दिल्याबद्दल. आणि आपल्याला नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझं नाव आहे विशाल सुभाष पाटील, राहणार नेवरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हां. बर.
मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस चौऱ्याहत्तर अठरा एकवीस.
त्याजवळ या जरा. त्याचं नाव काय त्याचं?
हेच राजा, त्याचं सुंदर आहे. तर मग
मित्रांनो, एक जातीवंत दोन जाती वय आता सध्या खोंडाचं गाईसाठी चालू आहे. माग बॅनर वगैरे छापलाय त्याला, त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकताय. फार सुंदर ओळ आहे मित्रांनो. नाव देखील त्याचं सुंदर आहे. खूपच आदत वयातील एक जातीवंत मोठ्या मापा मित्रांनो.
दोन दात झाला.
दोन दात. घरी किती आहेत आता?
हा, घरी वासर आहेत दोन, कालवडे आहेत दोन.
घरी किती आहेत? बर. हां, खिलार.
हा खिल्लार लंपीत वारले दोन आपले.
हां
लंपीत वारले एक सतीश अण्णाच्या पाखरेचे कालवड होते आपल्याकडं.
हां.
बागात ती बी टॉपचीच होती, ती अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे.
नाही, आम्ही इंस्टावर बघितलेलं तुमचं तुमच्या इंस्टावर बघितलेलं.
आणि हा ती एक वारली आणि दुसरी एक लहान लंपीत दोन वस्तू वारल्या.
हां हां हां.